हॅलो, नमस्ते सर्व ताईदादांना, श्री स्वामी समर्थ. मी रुपाली आजच्या ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत करते. तर सकाळी सकाळी परीच काढलं होतं झाडलोट आणि तोपर्यंत मी बाहेरचं अंगण वगैरे स्वच्छ धुवून घेतलं होतं. का तर आता उन्हाळ्यामुळे खूप अशी धूळ उडते आणि आमच्या दारासमोर आता गाड्या जा ये करत असतात, तर खरंच खूप घरामध्ये धूळ होते. तर शक्यतो मी हॉलचा दरवाजा बंदच ठेवत असते सारखा. आणि आता देवपूजा करून घेतली आणि रांगोळी काढत होते. आणि रांगोळी काढून झाली की आपल्या नेहमीसारखंच मी प्रत्येक ब्लॉगमध्ये सांगत असते आणि सगळ्या ताईंनी ही खरं टिप्स म्हणून आपण तुम्ही रोज वापरत जा की आपल्या उंबरठ्यावरती आपण पाणी रोज घालून घ्यायचे. तर मी उंबरठ्यावरती आणि दुकानाचा जो जो दरवाजा आहे त्यावरती मी पाणी घालत असते रोजचं रोज. तर आता अंगण सगळं कोरडं झालं होतं का तर इतकं ऊन आहे की सकाळी साडेआठ नऊ वाजताच इतकं ऊन येतं की धुतलेला वाटा पूर्ण सगळा वाळून गेला होता, स्वच्छ झाला होता कोरडा एकदम. तर मी आता तुम्हाला दोन दिवसाचा ब्लॉग एकत्र देणार आहे का तर आता हा ब्लॉग जे आहे तो आजचा आहे आणि जो मसाला बनवायला गेली होती मी तो ब्लॉग कालचा आहे. तर तो थोडासा एकदम काल काही जास्त शूट करणं केलं नाही मी, का तर सकाळी उठले, नाश्ता वगैरे केला आणि डायरेक्ट मी सगळं काम असंच ठेवून गेले होते. का तर मसाला कुटणं का तर नंबर वगैरे खूप असेल तिथं, त्यामुळे मी लवकर गेले होते, साडे दहा अकरा वाजता गेले होते. आणि तोपर्यंत परीनेच कालचा स्वयंपाक केला होता, पण आता मोबाईल माझ्याकडे असल्यामुळे शूट वगैरे काही केलं नाही आणि जास्त कालचा ब्लॉग काही मी टाकला नव्हता. पण ज्या नवीन शिकणाऱ्या ताई आहेत मसाला वगैरे त्यांना ज्यांना बनवता येत नाही त्यासुद्धा छान असा बनवू शकतील. तर मी मसाला जसं बनवलेला आहे, जो गरम मसाला आहे आणि काय काय साहित्य घेतलेलं आहे मी कालच्या परवाच्या ब्लॉगमध्ये पण टाकलेलं आहे. तर आत्तासुद्धा मी तुम्हाला एकदम थोडक्यात सांगते. आपल्याला कांदे वगैरे कापून घ्यायचे, वाळवून घ्यायचे उन्हामुळे. आणि आता मे महिन्याचं ह्याचं ऊन एकदम कडक असतं, तर कांदे छान असे उभे कट करून आपण वाळवून घ्यायचे मिरची वगैरे आणायच्या अगोदरच. आणि चांगले एकदम सुकले पाहिजे कांदे, असे वाळून घ्यायचे. लसूण वगैरे सोलून घ्यायचे आणि त्यानंतर मिरचीही नि निवडून वगैरे स्वच्छ करून घ्यायची. आणि धनं, खोबरं, अजून गरम जो खडा मसाला असतो आपला, तुम्हाला तुमच्या आवडीनुसार जो तुम्हाला जास्त आवडतो तो मसाला घालू शकता. काही काहींना लवंग लंग लवंगाने ॲसिडिटी होऊ शकते, त्यामुळे जास्त लवंग नाही घातली तरी चालतात, पण आपण दालचिनी वगैरे जास्त घातली तरी चा हरकत नसते. आणि विलायची वगैरे सगळं घालून असा खडा मसाला जो जितका प्रमाणात तुम्ही घालू शकाल. आणि प्रत्येकाच्या म तब्येतीनुसार एखाद्याला ॲसिडिटीचा त्रास असेल तर त्यांनी जास्त लवंग काळी मिरी घालायचं नसतं. आणि पित्ताचा त्रास असेल तर तुम्ही फक्त जास्त करून दालचिनी वगैरे विलायची आणि खडे मसाले अगदी थोडे थोडे प्रमाणात तुम्ही घालू शकता. तर जास्तीत जास्त म्हणजे लवंग आणि काळी मिरी जास्त घालायची नाही ज्यांना त्रास आहे पित्तांचा त्यांनी. आणि बाकीचं मग तुमच्या आवडीनुसार तुम्ही कुठलेही खडे मसाले वापरू शकता.
आणि पांढरे तीळ जे आहे, पांढरे तीळ मी अर्धा किलो घेतले होते, खोबरं अर्धा किलो घेतलं होतं आणि पूर्ण सगळा मसाला माझा पावणे पाच किलोचा मसाला झाला होता. आणि मिरची जी होती लवंगी मिरची ती मी दोन किलो घेतली होती, बॅडगी मिरची अर्धा किलो घेतली होती आणि बाकीचं धनं वगैरे अर्धा अर्धा किलो असं घेऊन माझा पूर्ण मसाला पावणे पाच किलोचा झाला होता. तर तुम्हाला हेच सांगायचं आहे, घरचा मसाल्याची चव आहे ना जास्त करून सगळ्यात चांगली. एक मला घरचा मसाला खूपच आवडतो आणि तुम्हीसुद्धा करू शकाल. फक्त तुम्हाला जे रेसिपी तुम्हाला जर काय वाटलं विचारा, तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की विचारू शकता, तर मी तुम्हाला पूर्ण डिटेलमध्ये सांगू शकते. आणि एकदम सोप्या पद्धतीनेच आहे, जास्त काय करायचं नाही. आणि आपण लाल मिरची कशी भाजायची तीही माझी म्हणजे मी माझ्या पद्धतीने कशी भाजते ते पण त्यात दाखवलेलं आहे. तर बघा आता माझं सगळं काम आवरून झालेलं होतं आणि ब्लाऊज शिवण्याचं काम झालं होतं. सकाळचं झाडलोट, स्वयंपाक वगैरे डबा द्यायचा असतो. डब्बा हे झाला की लगेच मी ब्लाऊज शिवण्यासाठी बसले होते. आणि हा प्रिन्स कट ब्लाऊज शिवते, लहान मुलीचा ब्लाऊज आहे, प्रिन्स कट शिवत आहे होते. आणि ब्लाऊज शिवण्याचा आता सध्या एक तारखेपर्यंत खूपच लोड आहे, त्यामुळे जास्त ब्लाऊज शूट करू शकत नव्हते. आणि आता हे जे ब्लाऊज आहे तो तुम्हाला दाखवलेला त्या मावशींच्या साडीवरचा ब्लाऊज आहे. तर खरंच खूप छान असा ब्लाऊज झालेला आहे. आणि आता त्याला मी हाताने आपल्याला लेस बसवून घ्यायची असती का, तर छान अशी लेस आहे ती, तर त्याला खूप वेळ जातो लेस हाताने बसवायला. एका साईडने शिलाई मशीननी बसवली होती आणि एका साईडने हाताने बसवली होती. तर हळकुंड वगैरे सगळं गरम मसाल्यात आपल्याला जे जे साहित्य लागतं ते घ्यायचं आणि प्रत्येक मी पिशवीमध्ये वेगवेगळं भरून घेतलं होतं. आता तेलसुद्धा गरम करून थंड करून घेतलं होतं आणि ते बाटलीत भरून चालवलं होतं. तर तीळ आणि खोबरं एका जागेवरती केलं होतं मी. कांदे भाजून एकदम मस्त असं गोल्डन ब्राऊन कलरचे भाजून घेतलं होतं. तर तुम्ही तो व्हिडिओ नक्की पहा, तुम्हाला आवडेल आणि त्यात तुम्हाला समजेलही मी का काय काय घेतलं साहित्य. आणि अगदी सोपी पद्धत आहे, काय नाही, तुम्ही न टेन्शन घेता तुम्ही मसाला बनवू शकता. तर मी आता डंकावरती आले होते आणि त्या ताई छान अशा मला मसाला करून देत होत्या आणि खूप आवाज येत होता. डंकावरती गेला की खूप आवाज येत असतो, कोण कोणाशी काय बोलतो काही समजत नाही. ज्यावेळेस तो डंक बंद होतो त्याच वेळेस आपल्याला तो आवाज काय बोलतो ते समजतो. तर मसाला माझा चालला होता बनवायचा आणि दोन ते तीन वेळा त्यांनी चाळून घेतला आणि जे जाड साईडला राहतं ते परत एकदा परत कुटून देत होते त्या. तर ते ताई छान असे माझा मसाला त्यांनी छान केला आणि तुम्हाला डंकाचा आवाज ऐकवणार आहे मी, नक्की ऐका. डंकावरचा आवाज कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आजचा ब्लॉगही कसा वाटला तोही मला नक्की सांगा. तर आल्यानंतर लगेच इस्त्री करायला बसत होती का तर मला ब्लाऊज हा अर्जंट द्यायचा होता त्यामुळे. आणि आजचा ब्लॉग मला सगळ्यांनी कमेंट नक्की करायचे आहेत आणि कसा वाटला तोही नक्की सांगायचा. तर चला भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. श्री स्वामी समर्थ.